गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल याला अमेरिकेतून हद्दपार करताच भारतात आणलंय. सलमानच्या घरासमोर फायरिंग, बाबा सिद्दीकी हत्याकांडातील मुख्य आरोपी. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल याला आज बुधवारी अमेरिकेतून हद्दपार करण्यात आलेला आहे आणि दिल्लीला आणण्यात आलेला आहे. त्याला विमानतळावर NIAने ताब्यात घेतलेला आहे. त्याला पटियाला न्यायालयात हजर केलं जाईल. अमेरिकेतून एकूण 200 जणांना हद्दपार करण्यात आलेला आहे, ज्यात भारतातील 3 जणांचा समावेश आहे. अनमोल व्यतिरिक्त आणखीन दोघे पंजाबचे आहेत, त्यांचा ठावठिकाणा अद्याप कळलेला नाही. गँगस्टर अनमोल हा एप्रिल 2024मध्ये बॉलिवूड स्टार सलमान खानच्या घरी झालेल्या गोळीबार घटनेतील एक वॉन्टेड आरोपी आहे. गेल्या वर्षी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकीच्या हत्येतील तो मुख्य आरोपी आहे. 2022मध्ये पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येतही अनमोलचे नाव समोर आले होते. अनमोलला अमेरिकेत बेकायदेशीरपणे प्रवेश केल्याबद्दल अटक करण्यात आली होती. तो भारतातील राष्ट्रीय तपास संस्थेच्या वॉन्टेड यादीत आहे. NIAने त्याच्या डोक्यावर 10 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. बाबा सिद्दीकींचे चिरंजीव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते झिशान सिद्दीकीने मंगळवारी PTI वृत्तसंस्थेला सांगितले की त्यांना अमेरिकेच्या गृहसुरक्षा विभागाकडून एक ईमेल मिळालेला आहे, ज्यामध्ये अनमोलला अमेरिकेतून हद्दपार करण्यात आलेला आहे. झिशान यांनी म्हटलंय, अनमोलला भारतात आणून त्याच्या गुन्ह्यांसाठी खटला चालवावा. Bureau report, SBN Marathi, Mumbai.